मोफत नेत्र तपासणी शिबिर राही रुग्णालय आरोग्य केंद्र मोहेप्रो येथे संपन्न. Lions Club of Mahad Lakshmi Charitable Trust Panvel आणि रायगड आयुर्वेद हेल्थकेअर इन्स्टिट्यूट मोहेप्रोतर्फे मोफत नेत्र तपासणी शिबिर राही रुग्णालय आरोग्य केंद्र मोहेप्रो महाड येथे सकाळी दहा ते तीन या वेळेत पार पडले. दरम्यान अनुभवी डॉक्टरांकडून मोफत नेत्र तपासणी केली गेली. एकसष्ट स्त्रिया आणि अठ्ठावन्न पुरुष अशा एकूण एकशे एकोणवीस जणांची नेत्र तपासणी या शिबिरादरम्यान करण्यात आली. त्यामधील एकूण तेवीस व्यक्तींना मोतीबिंदू समस्येचं निदान झालं. मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी या रुग्णांना डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांच्या लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट नेत्र रुग्णालय पनवेल येथे नेण्यासाठी आणि परत सोडण्यासाठी मोफत गाडीची सोय करण्यात येणार आहे. या दरम्यान आणखी सतरा रुग्णांना पुढील उपचारासाठी पनवेल रुग्णालयामध्ये बोलावलं गेलं. या व्यतिरिक्त चोवीस पुरुष आणि अठरा स्त्रियांना मोफत चष्म्याचं वाटप केलं गेलं. मोहेप्रे, आसोळी, करंजखोल, नाटे, महाड पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला, अशी माहिती राही रुग्णालय समन्वयक प्राध्यापक माया देसाई यांनी दिली. लायन्स क्लब ऑफ महाडचे पदाधिकारी, लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट नेत्र रुग्णालयाचे आणि रायगड आयुर्वेद हेल्थकेअर इन्स्टिट्यूटचे टीम मेंबर्स यांच्या संयुक्त प्रयत्नाने हे नेत्र तपासणी शिबिर यशस्वीरित्या पार पडले. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाळ, महाड, रायगड.